ते आपली डिश रेडी झाली आहे. त्याच्यात आपण बनवला आहे पोपट मच्छीचा रस्सा. तुम्ही रोगण पाहू शकता, म्हणजे तेल वर आला आहे, व्यवस्थित आपली मच्छी शिजली गेली आहे. आंबासुद्धा व्यवस्थित शिजला आहे. वर घातली थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि त्याचबरोबर रस्सासुद्धा मस्त असा झाला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही जे पोपट मच्छी आपण फ्राय केली होती ना तीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. त्याच्यातसुद्धा मिरची घातली आहे, हिरवी मिरची, आणि पीसेस पाहू शकता मस्त असे फ्राय झाले आहेत. गार्निशिंगसाठी घातली आहे थोडीशी कोथिंबीर. आपला लसूण आहे ना आणि कढीपत्ता व्यवस्थित असा तेलामध्ये लालसर झाला आहे, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर हा जो वाटण आहे ना हा वाटण घालूया आणि हा जो वाटण त्याला व्यवस्थित असा शिजवून घेऊया. तर चला पटकन आहे ना संपूर्ण वाटण ॲड करतो. व्यवस्थित असा शिजला गेला आहे, लसूण वगैरे व्यवस्थित शिजला गेला आहे. आता या स्टेजवर मित्रांनो काय करायचं आहे, हा आंबा आहे, हा आंबा घालूया. तुमच्याकडे आंबा नसेल तर तुम्ही कोकम, चिंच किंवा टोमॅटो घालू शकता. आंबा घातल्यानंतर हा जो आपले पीसेस आहेत ना जे आपण ग्रेव्ही करणार आहेत हे घालूया संपूर्ण. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो सर्वात अगोदर कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा, हसत राहा, आनंदी राहा. आपलं आयुष्य जीवन आहे ना तो आनंदात व्यक्त करा, साजरा करा. तर मित्रांनो आज आपण पुन्हा एक नॉनव्हेजची डिश बनवणार आहोत. ते सुद्धा दोन प्रकारचे फ्राय करणार आहोत आणि एक रस्सा बनवणार आहोत, पातळ रस्सा ग्रेव्ही. आणि ती फिश आहे ना पोपट मासा आपण बनवणार आहोत. कोणाला कोणाला माहीत असेल मी वर स्क्रीनवर दाखवेनच पोपट मासा कशाला बोलतात, आणि कोणाकोणाला याचं दुसरं नाव माहीत असेल ना तर नक्की कमेंटद्वारे सांगा. खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी असा हा मासा आहे. एकच काटा असतो मधी, बाकी काय काटे नाहीत. मऊ मुलायम अशी मच्छी आहे. खास करून हा फ्रायला आहे ना खूप छान सुंदर लागतो आणि रशात सुद्धा खूप सुंदर लागतो, पण रशापेक्षा आहेत ना फ्राय हा खूप छान आहे, सुंदर आहे. मी स्क्रीनवर दाखवेनच तुम्हाला पोपट मासा. तुमच्या इकडे काय नाव असेल ना कमेंटमध्ये सांगा.
तर छोटीशीच रेसिपी आहे, काय एक दाखवण्यापेक्षा ना मी एकाच मच्छीचे दोन प्रकार बनवून दाखवतोय सध्या व्हिडिओमध्ये. मागे तुम्ही एक व्हिडिओ पाहिली असेल आपली, ज्याच्यात आपण बांगडा फ्राय केला होता आणि ओल्या बोंबलांचा रस्सा बनवला होता. मी मागच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की नॉनव्हेजच्या ज्या डिशेस आहेत ना त्यांना खूप छान असा प्रतिसाद आहे, व्ह्यूज येत आहेत. व्हेज एवढं काही व्ह्यूज येत नाहीत. तर कसं आहे मित्रांनो, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आपल्याला या चॅनलवर अपलोड करावे लागतात, कारण जी नॉनव्हेज न खाणारी मंडळी आहे त्यांच्यासाठी व्हेज डिशेस तर बनवल्याच पाहिजेत आणि जे नॉनव्हेजवाले आहेत त्यांच्यासाठी तर ऑफकोर्स आपण मटन, चिकन, अंडी, मच्छी वगैरे तर बनवत राहतो. तर छोटीशी जी डिश आहे तीच तुमच्यापर्यंत मी आज शेअर करत आहे, सादर करत आहे. जर तुम्ही बनवली नसेल ना तर अवश्य ही पोपट मच्छी बनवा, बाजारात अवेलेबल आहेत. आता थोड्या थोड्या मच्छ्या येत चालल्या आहेत मार्केटमध्ये. रक्षाबंधन नंतर, नारळी पौर्णिमेनंतर अजून फ्रेश मच्छी येईल, कारण बोटी समुद्रात जातात आपले जे कोळी बांधव आहेत ते मासेमारीसाठी. तर खूप साऱ्या अशा मच्छी आता आपल्याला अवेलेबल होईल. त्याच्यातलाच एक पोपट मासा आहे, कसा काय ना हे पुढे मी तुम्हाला सांगेनच. तर चला झटपट आहे ना, व्हिडिओ मोठा न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर पोपट मच्छी जी आपण फ्राय करतो आणि रस्सा करतोय त्यासाठी कोणते कोणते पदार्थ इन्ग्रेडियंट घेतले आहेत हे सर्व जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा एकदा अवश्य ही डिश बनवा, रेसिपी बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे ना तो आहे पोपट मच्छी. तुम्ही पीसेस पाहू शकता, याची स्किन वगैरे काढली जाते आणि एकदम मऊ मुलायम असे पीसेस आहेत, खाण्यास खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. तर मी आहे ना दोन पोर्शन केले आहेत. हा एक जो पोर्शन आहे ना याला आपण फ्राय करणार आहोत. फ्रायसाठी मी पीसेस घेतले आहेत, पुढे तुम्हाला मी सांगेनच. आणि हा एक पोर्शन आहे ना याचा आपण रस्सा बनवणार आहोत तांदळाच्या भाकरी भातासोबत खाण्यासाठी. त्याचबरोबर इथे लसूण घेतला आहे, हा जो छिललेला लसूण आहे ना आपण फ्राय मच्छीत घालणार आहोत. हा जो लसूण आहे ना हा आपण या वाटणात घालणार आहोत. त्याचबरोबर इथे सुका खोबरा घेतला आहे, आंबा आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं या सीझनमध्ये आंबे अवेलेबल आहेत. एक अर्धा निंबू घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत वाटणासाठी, इथे अद्रक आणि कढीपत्ता आहे. त्याचबरोबर इथे आपला आगरी लाल मसाला आहे, लाल तिखट, इथे गरम मसाला आहे, हळद आहे आणि मीठ आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण पोपट मासा जो आहे ना त्याचा रस्सा बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आहे ना ही फ्रायसुद्धा करणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असेल जे आज आपण पोपट माशाचा रस्सा बनवतोय, ग्रेव्ही आणि त्याचबरोबर फ्राय करतोय, त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती दिली आहे. तर आता सर्वात अगोदर मिक्सर जारला आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्याच्यात सर्वात अगोदर हा खोबरा आहे, हा खोबरा घालायचा आहे मिक्सर जारमध्ये. त्याचबरोबर ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना पाहून घ्या तुम्ही, तुमच्या गरजेनुसार घाला. एक मी 5 ते 6 मिरच्या घालतो. त्याचबरोबर हा एक लसूण घेतला आहे, हा लसूणसुद्धा घाला, याला फोडणार आहे मी, तुम्हाला मी दाखवलं. त्याचबरोबर हा 1 इंच अद्रक घेतला आहे ना आपण, हा सुद्धा घालूया.
आणि हा जो वाटण आहे ना तो सर्वात अगोदर वाटण करून घेऊया. त्यानंतर हा जो पोपट आहे ना, पोपट मच्छी जी आहे त्याला आपण मॅरिनेशन करून घेऊया फ्रायसाठी. आणि हा मसाल्यात मस्त मुरेल तोपर्यंत हे जे आपण पोपट माशाचे जे बाकीचे पीसेस ठेवले आहेत ना याची ग्रेव्ही रस्सा बनवून घेऊया. तर सर्वात अगोदर हा वाटण आहे, वाटण करून घेऊया व्यवस्थित. आणि वाटण झाल्यानंतर आहे ना मच्छीला फोडणी देऊया आणि फ्राय. मित्रांनो सर्वात अगोदर हा जो वाटण आहे ना आपण रेडी केला आहे तो पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे वाटणात. हा दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की मागच्या व्हिडिओमध्ये ना मी डायरेक्ट वाटण केला होता, आज म्हटलं की प्रॉपर तुम्हाला दाखवूया कोणते कोणते पदार्थ त्याच्यात घातले आहेत. तर याच्यात मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबरं आहे. यापासून हा फ्रेश वाटण बनवायचं आहे. याच्याने ना मच्छीला खूप छान अशी टेस्ट येते. तर चला हे साईडला ठेवूया. आता मेन मुद्दा आहे हे आपला पोपट फिश आहे. पोपट मच्छी पाहू शकता, स्वच्छ अशी वॉश करून घेतली आहे, धुवून घेतली आहे. हे आपण फ्राय करणार आहोत. तर सर्वात अगोदर आहे ना याच्यात निंबू घालूया. मी मागेसुद्धा म्हटलं होतं निंबू घातल्याने ना मच्छीची स्मेल कमी होते, खूप छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर हा आपला लाल तिखट आहे हा घालूया. वरणात आपण मॅरिनेशन करतोय मच्छीला. त्यानंतर या स्टेजवर 1 चमच हळद घालूया मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हा गरम मसाला आहे हा सुद्धा 1 चम्मच घालूया. बेसिकचे मसाले आहेत, फक्त जर नॉनव्हेजमध्ये 3 ते 4 मसाले टाकले ना का खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर मीठ घालूया. आता मच्छी म्हटलं की ऑफकोर्स मीठ थोडं जास्तच घाला, कारण मच्छीची टेस्ट ही मिठावरच आहे. व्यवस्थित आहे ना हलक्या हाताने हा संपूर्ण बॅटर आहे ना मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि एक 10-15 मिनटं रेस्ट देऊया. थोडंसं याच्यात किंचित पाणी घालायचं आहे, एकदम हलकं, कारण जे मसाले आहेत ना ते प्रॉपर संपूर्ण मच्छी जी आपण घेतली आहेत ना पीसेस करून त्याच्यात छान असा लागेल आणि खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही जर कधी बनवली नसेल ना मित्रांनो तर नक्की ही पोपट फिश बाजारात अवेलेबल आहे, आता येते आहेत, अवश्य कधीतरी घ्या आणि बनवा. खूप छान सुंदर टेस्ट आहे आणि मच्छीसुद्धा खूप छान आहे. तर ह्या प्रकारे आहे ना असा संपूर्ण मसाला या मच्छीत लावून घ्या आणि एक 15-20 मिनिटं रेस्ट द्या, जोपर्यंत तुमची जी रश्श्यावाली मच्छी शिजते ना संपूर्ण मसाले प्रॉपर असे मुरतील. तर चला मॅरिनेशन तर आपला ओके झाला, याला रेस्ट देऊया आणि मच्छीला फोडणी देऊन जो आपण रस्सा बनवतोय ना तो रेडी करून घेऊया. इथपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, सुरुवातीपासून कसं काय केलंय, कशा प्रकारे आपण वाटण केलं आहे फ्रेश, त्यानंतर मच्छी जी फ्राय करणार आहोत त्याला कसं मॅरिनेशन केलं आहे, ही संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे, दाखवली आहे. आता सर्वात अगोदर आपण जो कालवण बनवतो, रस्सा बनवतो ना, त्यासाठी पातेल्यात तेल घालूया आणि तेल आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर हा जो लसूण आहे ना पाहून घ्या तुम्ही, ठेचलाय लसूण. लसूणची मात्रा आहे ना नेहमी जास्तच ठेवा. हा लसूण घालणार आहोत आपण याच्यातला, अर्धा लसूण आपण याच्यात घालणार आहोत आणि हा जो अर्धा उरलेला आहे ना ज्या वेळेस मच्छी आपण फ्राय करू ना त्याच्यात घालणार आहोत. लसूण आपला लाल होईल त्याचबरोबर आहे ना हा कढीपत्ता घालायचा आहे फ्रेश. तर कढीपत्ता आणि लसूण आहे ना मस्त असा भाजून घेऊया, लालसर करून घेऊया. तो झाल्यानंतर हा जो वाटण आपण केला आहे ना तो वाटण घालायचं आहे. तर सर्वात अगोदर लसूण आणि कढीपत्ता भाजून घेतो व्यवस्थित आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करूया. हा लसूण आहे ना आणि कढीपत्ता व्यवस्थित असा तेलामध्ये लालसर झाला आहे, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर हा जो वाटण आहे ना हा वाटण घालूया आणि हा जो वाटण त्याला व्यवस्थित असा शिजवून घेऊया. तर चला पटकन आहे ना संपूर्ण वाटण ॲड करतो आणि तेलासोबत याला भाजून घेतो. तर आपला जो वाटण आहे ना तो व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत, जे 2 किंवा 3 मसाले आपण घेतलेत ते, आणि व्यवस्थित मसाल्यांसोबत त्यांना पण भाजून घ्यायचे. तर सर्वात अगोदर 2 चम्मच घालूया आपला आगरी लाल तिखट, त्यानंतर 1 चम्मच घालूया हळदीचा, त्यानंतर 1 चम्मच घालूया आपले हे जे गरम मसाले आहेत ते, आणि याला आहेत ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे वाटणासोबत. त्याच्याने ना खूप सुंदर टेस्ट येते. साधी सिंपल रेसिपी आहे. आगरी पद्धतीत ज्यावेळेस आम्ही मच्छी वगैरे बनवतो ना तर हे बेसिकचेच मसाले असतात, पण जो फ्रेश वाटण आपण बनवतो ना संपूर्ण टेस्ट त्याचीच येते. तर चला मसाले वगैरे आपण घातले आहेत. आता काय करायचं या स्टेजवर, हा जो पाणी उरलं होतं ना जो आपण वाटण बनवलं होतं त्याचा तो पाणी घालायचा आहे संपूर्ण, आणि याला छान अशी एक उकळी घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर जो आपण हे फिश ठेवली आहे ना पोपट मासा हा सोडायचा आहे आणि झटपट शिजायला सुद्धा टाईम लागत नाही. तर चला मसाले वगैरे घातले आहेत, आता याचा रंग येईल ऑटोमॅटिकली ज्यावेळेस याला उकळी येईल ना त्यावेळेस. तुम्हाला जर मसाले कमी वाटत असेल ना तर नक्की मसाले पुन्हा घाला आणि तुमच्या हिसाबात बनवा. तर एक उकळी घेऊया, त्यानंतर आंबा जो आपण ठेवला आहे आणि मच्छी आणि मिरची वगैरे घालून येणार छानरित्या याला बनवून घेऊया. हे झालं की फिश फ्रायला घेऊया आणि झटपट आहे ना तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या. तर ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाली आहेत. आता पाहूया कंडिशन. तर पाहू शकता रोगण वगैरे व्यवस्थित असा वर आला आहे. याचा अर्थ जो आपला वाटण होता ना तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे, लसूण वगैरे व्यवस्थित शिजला गेला आहे. आता या स्टेजवर मित्रांनो काय करायचं आहे, हा आंबा आहे, हा आंबा घालूया. तुमच्याकडे आंबा नसेल तर तुम्ही कोकम, चिंच किंवा टोमॅटो घालू शकता. आंबा घातल्यानंतर हा जो आपले पीसेस आहेत ना जे आपण ग्रेव्ही करणार आहेत हे घालूया संपूर्ण आणि यालासुद्धा आहे ना व्यवस्थित या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया एक 2 ते 3 मिनटं. जरा हे कडक होतील पीसेस आणि त्यानंतर तुमच्या गरजेनुसार याच्यात पाणी घाला आणि पाणी घालून तुम्हाला भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाण्याचं असेल त्या हिशोबात ग्रेव्ही ठेवा. तर पुन्हा आहे ना याला एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजवतो झाकण ठेवून आणि याला बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करून जी मच्छी आपण फ्राय करतो ना ती करून घेऊया. आता याच्यात काहीच घालायचं नाही, फक्त राहिला आहे तो मीठ. तर आपल्या गरजेनुसार चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण पुन्हासुद्धा घालू शकता चेक करून. तर माझ्या हाताचा अंदाज आहे मला, तुम्ही तुमच्या हिशोबात घाला. तर चला एक 5 मिनटं असंच मसाल्यासोबत शिजवून घेतो, त्यानंतर पाणी वगैरे घालून ही डिश रेडी करतो. मित्रांनो आपली जी ग्रेव्ही आहे ना ती बाजूच्या गॅसवर आपण ट्रान्सफर केली आहे शिजण्यासाठी. ही मच्छी आहे ना शिजण्यास काही टाईम वगैरे लागत नाही, मऊ मुलायम आहेत पीसेस, बोटी याची खूप मऊ असते त्यामुळे जास्त काही टाईम लागत नाही. इथे घेतला आहे मी फ्राय पॅन. आता तुमच्याकडे जे काय असेल ते घ्या, नेहमी सांगतो. याच्यात घालूया तेल, जे आपल्याला मच्छी फ्राय करायची त्याच्यासाठी. नॉनस्टिक आहे फ्राय पॅन. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. सर्वात अगोदर याच्यात फ्लेवरसाठी लसूण घालूया आणि त्याचबरोबर फ्रेश कढीपत्ता घ्या, कढीपत्तासुद्धा याच्यात घाला. आणि हे घातल्यानंतर आहे ना इथे पाहू शकता तुम्ही आपले जे पीसेस मॅरिनेशन करून ठेवले होते ना ते सुद्धा रेडी आहेत. तर हे पीसेस एक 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 सोडूया आणि यांनासुद्धा आहे ना मंद गॅसवर व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. ह्या प्रकारे तुम्हीसुद्धा करा, तुम्हालासुद्धा खूप आनंद येईल खाण्यास. खूप सुंदर छान अशी डिश आहे, टेस्टी डिश आहे. अवश्य एकदा बनवा आणि कमेंटद्वारे सांगा. झटपट बनणारी ही डिश आहे आणि खाण्यास खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. तर चला यांना आहे ना मंद गॅसवर आहे ना एक 5 मिनटं असंच ठेवूया आणि 5 ते 10 मिनटानंतर पलटी करून आहे ना दुसरी साईड शिजवून घेऊया. ऑलमोस्ट आपली रेसिपी 60 ते 70% रेडी झाली आहे. ही काय मच्छी फ्राय होते ते आणि बाजूच्या गॅसवर जे आपला रस्सा ग्रेव्ही बनतोय ते रेडी होतील आणि रेडी झाल्यावर सर्व करून दाखवतो आजची रेसिपी डिश. तर मित्रांनो पाहू शकता आपला एक साईडला मच्छी व्यवस्थित अशी फ्राय होते आणि त्याचबरोबर पाहू शकता आपला जो पोपट मासा जो आपण फ्राय करतोय ना फिश, तो सुद्धा व्यवस्थित असा फ्राय होत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपण जी ग्रेव्ही बनवतोय ना ती सुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, पीसेससुद्धा शिजले गेले, तेल रोगनसुद्धा वर आला आहे. याचा अर्थ आहे ना व्यवस्थित असा रस्सा आपला झाला आहे. आता या स्टेजवर इथे पाहू शकता तुम्ही फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, ही कोथिंबीर घालायची आहे आणि 5 मिनिटं आहे ना याला शिजवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम करायचा आहे बंद. ऑलमोस्ट आपला रस्सा जो आहे ना तो रेडी झाला आहे पोपट माशाचा. आणि इथे तुम्ही पाहू शकता बोट्यासुद्धा आपल्या फ्राय होत आहेत व्यवस्थित, त्यासुद्धा फ्राय करून घेतल्या आहेत. तर रस्सा जो आहे तो रेडी आहे. आता ज्या मच्छी आपण फ्राय करतोय ना ती फ्राय झाली ना का तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची छोटीशी रेसिपी डिश जो आपण बनवला आहे पोपट माशाचा रस्सा आणि त्याचबरोबर पोपट मासा फ्राय. तर नक्कीच बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल मित्रांनो. तर चला आता डायरेक्टली ना तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. सो फायनली मित्रांनो आजची आपली डिश रेडी झाली आहे. त्याच्यात आपण बनवला आहे पोपट मच्छीचा रस्सा. तुम्ही रोघण पाहू शकता, म्हणजे तेल वर आला आहे, व्यवस्थित आपली मच्छी शिजली गेली आहे. आंबासुद्धा व्यवस्थित शिजला आहे. वर घातली थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि त्याचबरोबर रस्सासुद्धा मस्त असा झाला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही जे पोपट मच्छी आपण फ्राय केली होती ना तीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. त्याच्यातसुद्धा मिरची घातली आहे, हिरवी मिरची, आणि पीसेस पाहू शकता मस्त असे फ्राय झाले आहेत. गार्निशिंगसाठी घातली आहे थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा अवश्य ह्या प्रकारचा आहे ना हा पोपट मासा जो फिश आहे ना त्याला फ्राय करा आणि इथे जी ग्रेव्ही रस्सा बनवला आहे तीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत. तर कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे आहे ना नक्की सांगा मित्रांनो. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये पोपट मासा जो मी तुम्हाला सांगितला आहे, पोपट मासा बोलतायत, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटद्वारे सांगा नक्कीच. त्याचा आपण ग्रेव्ही बनवला आहे रस्सा आणि त्याचबरोबर अर्धा पोर्शन आहे ना आपण मस्त असं फ्राय केला आहे कमीत कमी मसाल्यात. तर खूप छान सुंदर अशी डिश आहे. म्हटलं की आज तुमच्यापर्यंत मी हे शेअर करावे, सादर करावी, तुम्हाला बनवून दाखवावी, त्यासाठी आहे ना ही छोटीशी डिश बनवून दाखवली आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ समजला असेल कशा प्रकारे आपण मच्छी मॅरिनेशन केली, त्यानंतर कशा प्रकारे जो वाटण बनवलं आहे फ्रेश वाटण मच्छीत घालण्यासाठी ते सुद्धा दाखवलं आहे. त्याचबरोबर मच्छी फ्राय कशी केली आहे स्लो फ्लेमवर, त्याच्यात कोणते कोणते मसाले घातले आहेत ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, दिली आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, कमेंट करा छान छान, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत. नक्कीच तुम्हाला आवडेल ही डिश रेसिपी, तर एकदा अवश्य बनवा. तर चला मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.